हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनल Advikmomमध्ये. माझं डेली रुटीन ऑलमोस्ट सेम असतं. काही परिस्थितीनुसार थोडेफार बदल होतात, कधी एकदम नॉर्मल तर कधी खूप घाई, पण सेम असतं ऑलमोस्ट. Advik 9:30 वाजता स्कूलमध्ये जातो आणि तो गेल्यानंतर थोडा स्वतःसाठी वेळ देते मी. बस आपलं बेसिक असं स्किन केअर करून घेते, लोशन, सनस्क्रीन आणि हेअर, बस. त्यानंतर काय तर मी नंतर पूजा करून घेते. अंघोळ वगैरे मी आधीच आटपून घेते आणि पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेते. तुळशीला वगैरे पाणी घालून तुळशीजवळ दिवा, पूजा, अगरबत्ती सगळं करून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. फ्रीजमध्ये हे भाजी ठेवायला किंवा सांबार हे सगळं हे असे ऑर्गनायझर यूज करते. जवळपास मी हे 3 वर्षाच्या आधी घेतलेले असेल, आता 4 वर्ष झाले त्याला, पण खूप छान क्वालिटी आहे, चांगले आहे अजून पण आणि खूप दिवस पण टिकते भाजीपाला. लसणाची पेस्ट जनरली मी बनवते, पण आता संपलेली होती त्यामुळे मला लसण निवडावा लागला. आणि त्यानंतर मी अशी छोटी ते डस्टबिन केलेली आहे, जेणेकरून असं व्हेजिटेबल्सचं काही पील्स, काही साल असेल तर मी ते त्याच्यामध्ये जमा करते आणि त्याच्यामुळं कचरा पण सेग्रिगेट होतो. तेल ठेवायचं कंटेनर मी कालच वॉश केलं होतं, त्याच्यामुळं ते आता चांगलंपणे उन्हामध्ये ठेवून सुकलेलं होतं, तर त्यामध्ये सुद्धा तेल वगैरे काढून घेतलं. आणि मी स्वयंपाक करायच्या आधी पहिले अशी बेसिक तयारी करून घेते. सर्व व्यवस्थित तयारी करून घेतल्यानंतर आपल्याला स्वयंपाक करायला पण इझी जातो आणि होतो पण पटकन. सर्वात पहिले तर मी वरण भाताचा कुकर लावून देते आणि कणिक वगैरे मळून ठेवते. त्यानंतर भाजीचं वगैरे सर्व चिरून सर्व पेस्ट वगैरे बनवून घेते. त्याच्यानंतर काय, इकडे भाजी घालते आणि मग तिकडे पोळ्या करायला घेते. त्याच्यामुळं स्वयंपाक एकदम पटकन होऊन जातो. आणि आम्ही जास्त मसाले यूज करत नाही. जनरली टाकला तर आपला साधा मसाला, तो पण एखादा चमचा वगैरे, आणि साधी सिंपल अशी भाजी असते. कांदा, लसूण, त्याच्यानंतर थोडं हिंग टाकते आणि टोमॅटो, तिखट, मीठ, हळद, बस एवढंच. आपली ही बेसिक कामे आपल्याला रोज करावीच लागते आणि रोज आपण घर आवरतो आणि दुसऱ्या दिवशी पाहतो तर तेवढाच पसारा होऊन जातो. आणि घरात छोटे मुले जर असली तर एवढा पसारा तर होतोच आणि सर्व आवरावं लागतो. पण रोजच्या रोज जर आपण आवरलं तर एकावेळी खूप करावं लागत नाही.
आज अद्विकच्या स्कूलमध्ये चिल्ड्रन्स डे होता, तर त्यांचं सेलिब्रेशन होतं थोडं. तर मग आज त्याची स्कूल लवकर संपली आणि हे पण जायचेच होते ड्युटीवरती, तर त्यामुळे हेच त्याला घेऊन आले.
स्कूलमध्ये काय गिफ्ट मिळालं? दाखव मला. अदू, दाखव. अरे वा. हाय.
त्याने त्याचा टिफिन स्कूलमध्ये फिनिश केला नव्हता. तसं त्याच्या टिफिनमध्ये उपमा किंवा मग पराठा हे असं सर्व चालतं. बट आज जर चालून गेलं तर मी त्याला पॉपकॉर्न दिले होते, तरी पण त्यांनी फिनिश केले नव्हते. त्याच्यामुळं तो घरी आल्यानंतर तो खायला लागला. आणि तसं जनरली रोज त्याला घ्यायला मीच जाते. आणि त्याच्यानंतर स्कूलमधून आला की बस, त्याचं बेसिक असतं, कपडे वगैरे चेंज केल्यानंतर लगेच तो खेळायला लागतो. थंडी असल्यामुळे टाईल्स वगैरे थंडी येते, तसं मी त्याला सॉक्स वगैरे घालून देते, बट तरी मी चटई वगैरे टाकून देते. आणि ही पण चटई आम्ही जेव्हा Advik छोटा होता तेव्हा घेतलेली होती. आमच्याकडे गालिचा आहे मोठा, तर बट आता आम्ही तो टाकत नाही, कारण याला खेळायलाच पूर्ण हॉल कमी पडतो. त्याला पूर्ण गाडी पूर्ण घरभर फिरवायची असते आणि गालिच्यावरून व्यवस्थित ते फिरवता येत नाही. त्याच्यामुळं मग आम्ही तो काढून घेतला आणि जेव्हा तो हे सगळं स्टॉप करेल खेळणं तेव्हा आम्ही तो काढणार बाहेर. तर असं त्याचा पूर्ण गेम चालू असतो, रोज सर्व खेळणे काढतो आणि सोबत टीव्हीसुद्धा चाललेली होती. तर असा बघत नाही तो जास्त TV, but त्याला चालू पाहिजे थोडा वेळ. आम्ही मोबाईल वगैरे त्याला दाखवत नाही. त्यानंतरचं काम असतं बेड व्यवस्थित करणं, ब्लँकेट कपड्यांच्या घड्या घालणं आणि बाकी रूम्समधला जे काही पसारा असतो तो सगळा आवरणं. मी घड्या घातल्या की मी लगेच ते कबर्डमध्ये वगैरे लावून देते. तर हे अद्विकचं आणि त्याच्या बाबाचं कबर्ड आहे आणि बाजूचं जे कबर्ड आहे ते माझं आहे. बट या कबर्डमध्ये पण मी छोटासा पार्ट माझा ठेवलेला आहे, माझ्या टी शर्ट्स वगैरे ठेवलेले आहे. आपल्याला कितीही असलं लेडीजला तरी कमीच पडतं. तर हे असे मी सगळे कपडे अद्विकचे सेग्रिगेट करून ठेवते. बाहेर जायचे वेगळे, ट्रॅडिशनल वेगळे, घरी घालायचे वेगळे. आणि तो त्याच्या हातानेच काढून हे कपडे घेतो व्यवस्थित आणि वरती त्याच्या बाबाचे कपडे व्यवस्थित ठेवते. तर हे थोडं सिस्टीम मला चेंज करायची आहे.
दिवसभर आपल्याला थोडी ना थोडी कामं दिसतातच आणि आपलं चालूच असतं दिवसभर काही ना काही आवरणं. त्यानंतर मशीनला कपडे लावलेले होते, तर ते कपडे वगैरे वाळत टाकले. तोपर्यंत Advik खेळत होता हॉलमध्ये आणि मी इकडे कपडे वगैरे वाळत घालून दिले. बघा, मस्त अशी ऊन पडलेली आहे छान. गॅलरीमध्ये आली, कोणतीही गॅलरी असो, किचनची अथवा बेडरूमची, शिवजीचं दर्शन हे होतंच. आणि अशी ऊन पडली होती तर मी हा रवा होता तो पण सुद्धा वाळत घातलेला होता, कारण मला एक रेसिपी बनवायची होती उद्या अद्विकसाठी, छोटी भूक असल्यानंतर खाण्यासाठी. आणि रोजच्या गडबडीमध्ये आपण पाणी पिणंच विसरून जातो कामामध्ये. तर मी निवांत बसून अशी पाणी पिली आणि सोबत अद्विकचंसुद्धा माझ्याशी चालू राहत होतं बोलणं. त्यानंतर मला पाणी पिताना बघून त्यानेसुद्धा पाणी मागितलं आणि तोसुद्धा पाणी पिला. मी काल मटकी बांधून ठेवलेली होती, तर त्यालासुद्धा ते सुद्धा मला डब्यामध्ये भरून ठेवायची होती, तर ती मटकीसुद्धा मी डब्यामध्ये भरून ठेवली. रवासुद्धा मला भरणीमध्ये भरून ठेवायचा होता, तर असे ग्लास कंटेनरमध्येच ठेवते मी रवा, जेणेकरून तो खराब होत नाही. आता सर्व कामे माझी आटपून झालेली होती आणि Advik सुद्धा झोपलेला नव्हता आज. मी 8, 9, 10चे ट्युशन क्लासेस घेते, तर कोचिंगमध्ये जाते. तर सर्व कामे आटोपल्यानंतर मी थोडं रीडिंग करते. रीडिंग केल्याने आपलंच नॉलेजमध्ये अपडेट होतो आणि सोबतच माझ्यासोबत मला बघून Advikसुद्धा एंगेज होतो. त्याच्या प्रश्नांची उत्तरं देत मी माझासुद्धा अभ्यास करून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमधून कळवा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. So take care and bye.